आज मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे कोशातला किडा आणि मुंगी. किडा माहिती आहे तुम्हाला सर्वांना?
हो.
बर, कोशातला किडा आणि मुंगी. मुंगी पण माहिती आहे?
हो.
बघा, एक जंगल असतं आणि त्या जंगलामध्ये एक मुंगी राहत होती. आणि एक दिवस मुंगी झाडावरून जात असताना तिला काहीतरी दिसतं. अरे हे काय आहे म्हणून ती त्याच्या जवळ जाऊन बघते, तर तो त्या कोशामधून एक किडा अडकलेला असतो. कोश माहिती आहे ना तुम्हाला? तिसऱ्या वर्गाला परिसर अभ्यासला धडा आहे बा, आहे ना? शिकलात सर्वजण. फुलपाखरू कसं तयार होतं? तर डायरेक्ट फुलपाखरू तयार होतं का?
नाही.
तर अगोदर त्याच्यामध्ये कोश असतं आणि त्या कोशामध्ये तो किडा अडकलेला असतो. अब किडा म्हणले की सहा पाय असतात. आणि मग काय झालं, तो किडा त्या किड्याला त्या कोशामधून बाहेर येता येत नाही आणि तो बाहेर येण्यासाठी त्या कोशामधून पूर्ण आपलं अंग बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असतो. मग ही मुंगी त्या किड्याला पाहते, अगदी जवळ जाऊन पाहते आणि बघते, तर अरे हा तर काय किडा आहे. मग ही त्याला विचारते, अरे तू कसा अडकलास म्हणते या जाळ्यात, आणि हे काय आहे? मग तो म्हणतो की माझा जन्मच या कोशामधून होत असतो. मग असं बोलल्यावर मुंगीताई जोर जोरानं मोठमोठ्यानं हसायला लागते. अरे रे, काय तुझी अवस्था म्हणते, मी बघ म्हणते, मी पाहिजे तिथं फिरू शकते, पाहिजे तिथं जाऊ शकते, आणि तू काय म्हणे ह्या कोशामध्ये अडकून बसलास, आणि तुला स्वतःला तरी तुझी सुटका करून घेता येत आहे का? अशी वेगळ्या पद्धतीनं उपहासात्मक हसते. कोण हसते?
मुंगी.
मुंगीताई हसते. आणि मुंगी हसल्यानंतर किडा काहीच बोलत नाही आणि तो त्याच्याच कामामध्ये असतो. तो स्वतःला त्या कोशामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. अंड्यातलं पिल्लू पण पहा, टोका अंड्याला चोचीनं मारून मारून अंड्याचं कवच फोडून मग स्वतःच बाहेर निघतो, है की नाही? तर अगदी याच पद्धतीनं तो किडा स्वतः प्रयत्न करून त्या कोशामधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. मग मुंगी त्याला हसते आणि तिथून निघून जाते. मग त्याच झाडाखाली काही दिवस जातात आणि त्याच झाडाखाली तीच मुंगी पुन्हा येते आणि तिला आठवतं, अरे आपण इथं कुणाला पाहिलं होतं?
किड्याला.
त्या किड्याला पाहिलं होतं. कशा अवस्थेमध्ये? कोशात अडकलेल्या अवस्थेमध्ये. ए शांत बसा. कोशात अडकलेल्या अवस्थेमध्ये तिनं पाहिलेलं होतं, तिला आठवतं आणि मग ती नीट बघते, त्याच ठिकाणी जाऊन बघते, तर तिला त्या ठिकाणी किडा दिसत नाही.
नाही.
काय दिसतं? फक्त त्या किड्याचं कोश दिसतं. जो किडा त्या कोशाला बाजूला सारून त्याच्यामधून तो बाहेर पडलेला असतो. मग मुंगी इकडं तिकडं पाहते, पण तिला काही किडा तिथं दिसत नाही. आणि मुंगी विचार करते, अरे हा कुठं गेला असेल, याचा कोश तर इथंच आहे. तेवढ्यात एक सुंदर फुलपाखरू भीर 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 फिरत तिथं येतं आणि मग मुंगीला विचारतं, ए हाय मुंगीताई, हाय हॅलो, अरे कशी आहेस तू? मुंगी म्हणते, हा कोण बावळट आहे, मला का हाय हॅलो करायला? मग तू कोण आहेस? मग फुलपाखरू म्हणते, अगं मुंगीताई विसरलीस का? मी तोच किडा आहे जो कोशात अडकलेला होतो आणि मी नंतर बाहेर पडलो माझ्याच प्रयत्नांनी. तू मात्र मला बघून काय केलं? मोठमोठ्यानं हसलीस. आणि आता बघ, मी माझ्या या सुंदर पंखांनी मी पाहिजे त्या ठिकाणी, पाहिजे त्या फुलावर जाऊन येऊ शकतो आणि हे सगळं जग, मी हा सगळा परिसर, हे सगळं वातावरण मी पाहू शकतो. मला हवं त्या फुलावर मी बसू शकतो. असं फुलपाखरू त्या मुंगीला म्हणाला. आणि मग मुंगीला तिचा स्वतःचा अपमान वाटला आणि मग ती त्या किड्याला म्हणते, अरे बाबा, मला हे सगळं काही माहीत नव्हतं, मी माझाच बढाईपणा तुझ्यासमोर गाऊ लागली होती आणि खरंच तुझे पंख आता किती खरोखर सुंदर आहेत आणि तू खरंच तुला वाटेल त्या ठिकाणी तू जाऊ शकतोस, मला काही उडता येत नाही. असे खंत मुंगीताई व्यक्त करते. तात्पर्य काय, या गोष्टीमधून काय शिकायचं?
कधी पण आपण दुसऱ्याची मदत करा.
Very good. कधीही दुसऱ्याची आपण मदत करावी. एखादा व्यक्ती जर संकटात असेल तर त्याला उपहासात्मक न हसता त्याला काय केलं पाहिजे?
मदत.
मदत केली पाहिजे. नाही मदत करता आली तरी चालेल, पण त्याच्यावर हसलं नाही पाहिजे. समजली सर्वांना गोष्ट? Okay, thank you.